मैरीटाइम सेक्टर को उजागर करना होगा.
दक्षिण कोरियातील बुसान इथे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची आज भेट झाली. उभय नेत्यांमध्ये तब्बल 6 वर्षांनी प्रत्यक्ष भेट होऊन चर्चा झाली आहे. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध सुरू असताना या दोन नेत्यांची भेट महत्त्वाची मानली जाते. अमेरिका आणि चीन दरम्यान व्यापार करारावर स्वाक्षरी होऊ शकते, असे संकेत ट्रम्प यांनी शी जिनपिंग यांच्यासोबतच्या बैठकीत दिले. चीनवरील आयात शुल्क सध्याच्या 57 टक्क्यांवरून 47 टक्क्यांपर्यंत कमी करण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी या बैठकीत दिलं. चीन अमेरिकेकडून सोयाबीन खरेदी करण्यास तात्काळ सुरुवात करेल. उभय देशांदरम्यानचा रेअर अर्थ खनिजांचा प्रश्न निकाली निघाला असून चीनकडून या खनिजांच्या निर्यातीत आता कोणतेही अडथळे येणार नाहीत, असं ट्रम्प यांनी या बैठकीत सांगितलं. अमेरिका आणि चीन यापूर्वीच बऱ्याच गोष्टींवर सहमत झाल्यात आणि आता आणखी काही गोष्टींवर उभय देश सहमती दर्शवतील, असा विश्वास डोनाल्ड ट्रम्प यांनी यावेळी व्यक्त केला. उभय देशातील संबंध दीर्घकाळासाठी उत्तम राहतील, असंही ते पुढे म्हणाले. जगातील दोन आघाडीच्या अर्थव्यवस्थांमध्ये अधूनमधून मतभेद होणं हे सामान्य आहे, असं सांगत अनेक आव्हानांना तोंड देताना उभय देशांनी योग्य मार्गावर राहून स्थिर वाटचाल सुनिश्चित केली पाहिजे, असं मत जिनपिंग यांनी या बैठकीमध्ये व्यक्त केलं.